नमस्कार. कवींच्या कवितेतील स्त्री या आपल्या नवरात्री स्पेशल उपक्रमातली आजची ही सहावी कविता आहे प्राध्यापक प्रशांत मोरे यांची. यांना आपण लोककवी म्हणून सारेजण ओळखतो. ऐकूया त्यांची कविता जिजाऊ. सादर करते आहे मी डॉक्टर aditikalmekh. Jijau. माय तान्ह्या लेकराला सत्य सांगे जिजाबाई. माय तान्ह्या लेकराला सत्य सांगे जिजाबाई, तेव्हा शिवबा नावाची जन्मा आली नवलाई. माय तान्ह्या लेकराला सत्य सांगे जिजाबाई, तेव्हा शिवबा नावाची जन्मा आली नवलाई. नवलाईचं नवल उभ्या मराठी मातीला. नवलाईचं नवल उभ्या मराठी मातीला, माझ्यासाठी जळाली तू बोले समई वातीला. वात तेलाला बोलली कामी उजेडाच्या आलो. वात तेलाला बोलली कामी उजेडाच्या आलो, सारा अंधार चिरून प्रकाशाचे गाणे झालो. होता शिवबा समई वात होती जिजाबाई. होता शिवबा समई वात होती जिजाबाई, माऊलीच्या कंठातून जन्मा आली हो अंगाई. माऊलीच्या कंठातून जन्मा आली हो अंगाई. धन्यवाद.